या इथली जागावर आहे का तिथं आम्ही गाडी लावली तेव्हा आलते दोघं जण.
हा हा टू व्हीलर होती.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सध्या महाराष्ट्र शासनानं जे जल पर्यटन स्थळ आयोजित केलं होतं त्या उजनी धरणाच्या बॅकवॉटरला इथं काही धरणग्रस्त शेतकरी आहेत, येथील नागरिक आहेत, धरणग्रस्त संघटना आहेत, यांनी मात्र या ठिकाणी हा जे जल पर्यटन स्थळ आहे ते रद्द व्हावे या मागणीसाठी या ठिकाणी पाण्यामधून जलसमाधी आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर कशा पद्धतीने जे शेतकरी आहेत, इथले रहिवासी आहेत किंवा धरणग्रस्त संघटना असेल, ह्या संघटना मोठ्या संख्येने एकवटल्या असून सध्या या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. तर येथील शेतकरी जे आहेत ते कशा पद्धतीने पाण्यामध्ये जाऊन सध्या या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. या साईडला जर पाहिलं तर आपण जो उजनी धरण आहे, जे डॅ उजनी डॅम म्हटलं जातं, असं ह्या डॅमच्या बॅकवॉटरमध्ये सध्या हे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जल आंदोलन करत आहेत, जलसमाधी आंदोलन करत आहेत. हे एक आंदोलन खरं तर एकीकडे शासन पर्यटनाला चालना देत आहे, एकीकडे रोजगार निर्मिती होते केली जाईल आणि भविष्यामध्ये मोठा हा पर्यटन स्थळ होईल. परंतु येथील नागरिकांनी कशा संदर्भात या ठिकाणी जे आहे ते रद्द व्हावे यासाठी मात्र जल समाधी आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन सध्या सुरू झालेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाचं लक्ष विचलित करण्यासाठी हे आंदोलन केलं जात आहे. ऑलरेडी यांच्या जमिनी ज्या आहेत त्या धरणामध्ये गेलेल्या आहेत आणि अशातच अजून ज्या जमिनी आहेत त्या हस्तांतरित केलेल्या आहेत, त्यापेक्षा जास्त क्षेत्र असेल किंवा त्यांच्या विविध काही मागण्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. पण सध्या तरी यामध्ये उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये सध्या जल आंदोलन, जलसमाधी आंदोलन सध्या सुरू झालेले चित्र आपण एम एस मराठीच्या माध्यमातून आपण पाहतात. आणि यामध्ये बघ्याची पण गर्दी भरपूर आहे. येथे स्थानिक आहेत, न पाठिंबा देता सुद्धा हे धरण पाहण्यासाठी या ठिकाणी आले. आपण पाहिलं
धरणग्रस्त शेतकरी संघटनेचा कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. सात बारावरील शेरे कमी केलेच पाहिजे.
तर अशा पद्धतीने सध्या जे आंदोलन आहे, आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. उजनी येथील किंवा धरणग्रस्त शेजारी जे बॅकवॉटर साईडला जे जमिनी आहे, ज्यांच्या जमिनी जाणार आहे शासनाकडे हस्तांतरित केलेल्या आहेत, यासाठी मात्र हे शेतकरी एकवटले असून हा आंदोलन जे आहे, जलसमाधी आंदोलन जे आहे ते त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि सर्व जे शेतकरी बांधव आहेत ते मोठ्या संख्येने यामध्ये सामील झालेले चित्र सध्या आपण एम एस मराठीच्या माध्यमातून पाहत आहात. तर शासनाला एक विनंती आहे की येथील जे पर्यटन स्थळ आहे ते खरं तर विकासाला चालना मिळणार आहे आणि हे जर पर्यटन स्थळ जर झालं तर येथील शेतकऱ्यांना सुद्धा रोजगाराची निर्मिती होणार आहे. परंतु यांच्या जमिनी महत्त्वाच्या आहेत, जमिनी गेल्या, वडिलोपार्जित जमिनी गेल्या तर यांना पुन्हा अवघड होणार आहे, अशी यांची सर्वसाधारण भावना आहे. त्यामुळे हे आंदोलन किती टक्के यशस्वी होतं का नाही होतं हे मात्र गरजेचं आहे. परंतु संविधानिक मार्गाने हे आंदोलन या ठिकाणी सध्या सुरू आहे. आपण जर पाहिलं तर शेतकरी जे आहेत ते धरणग्रस्त आहेत, ज्या संघटना आहेत, सुरेश पांडुरंग पाटील जे आहेत ते सुद्धा या आंदोलनाचे ज्या धरणग्रस्त संघटनेचे अध्यक्ष आहेत ते पण स्वतः यामध्ये पाण्यामध्ये आपण सध्या गेलेले आहेत. पोलीस प्रशासन अद्यापही या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आलेलं नसून यांना बंदोबस्त किंवा काय सांगते पोलीस प्रशासन डिपार्टमेंट आता तरी कुठं दिसत नाही आहे, परंतु हे आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे.
जलपर्यटन रद्द, जलपर्यटन रद्द, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. धरणग्रस्त शेतकरी संघटनेचा, धरणग्रस्त शेतकरी संघटनेचा.
सगळे चला.